नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? झालं सगळ्यांचं जेवण? झालं असं ना. आता किती 2 वाजले, 2, 2, 3, 2 अडीच वाजत आले. माझं लवकर जेवण झालं, नाही तर मी थेट 3:30, 3:30, 3, 3:30ला जेवण होतं माझं. आज लवकर झालं. आज पोरं घरी येतं, माझं लवकर जेवण झालं. नाही म्हणून मी म्हणलं, तू कधी पण उशिरा जेवती, तू आज लवकर जेवण घे आमच्यासोबत. मग आज लवकर जेवण झालं. जेवण झालं, भांडे सगळे आवरले आणि तुमच्या संग बोलत बसले आता. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा, आज कशाबद्दल व्हिडिओ बनवायचा होता? हां, कोणीतरी विचारलं होतं, ताई तुम्ही पहिल्यांदा असा एक व्हिडिओ बनवला होता की आईवडिलापासून लांब होते मी, आईवडिलापासून तुम्ही लांब होत्या तर तुमचा सांभाळ कोणी केला, तुमचं जीवन कसं निघालं, कोण होतं तुम्हाला सांभाळणारं, म्हणजे असं काय तुम्ही पूर्णपणे माहिती दिली नाही का? तसं मी कसं मधून मधून तसा एखादा व्हिडिओ सोडते मी, पण अशी डिटेल माहिती खरंच नाही दिलेली. पण नक्की देईन, जेव्हा वेळ येईन ना तेव्हा नक्की डिटेल माहिती देईन. पण थोडक्यातच सांगते तुम्हाला की आईवडील होते पण त्यांच्यापाशी मी कधी राहत नव्हते. हा, मी हे सांगितलं होतं तुम्हाला, पण काही कारणाने राहत नव्हते, कारण की आजी आजोबा एकटे होते. त्यांनी मला कधी त्यांच्याकडे पाठवलंच नाही. पण त्यांच्याकडे न पाठवण्याला कारण काय होतं हे पण कधी शोधलं नाही मी. कारण की कसं शोधायचं, ज्या टायमाला आम्हाला कळत आईवडील ऑफ झाले, आजी आजोबा ऑफ झाल्याच्या नंतरची गोष्ट कोणाला विचारायचं होतं, ते कोणालाच विचारू शकत नव्हतं की खरं काय घडलं होतं, माझ्या आयुष्यात काय घडलं होतं, आईवडिलांच्या आयुष्यात काय घडलं होतं, हे नाही विचारू शकत मी कोणालाच. आणि अजूनही विचारण्याचा कधी प्रयत्न नाही केला मी. पण असं तरी पण बाहेरून असं आत्ता ऐकायला भेटतं की वडिलांना मुलगा पाहिजे होता. जाऊ दे, काय काय असं ना, सगळ्या गोष्टी नको सोशल मीडियावरती सांगायला. त्याच्यासाठी आमच्या आजीने आम्हाला त्यांच्याकडेच ठेवलं होतं. कोणाचा सहारा नव्हता. ऑफ झाले अचानक, परिस्थिती डाऊन झाली एकदम. काय असतं, सगळीकडून भरून आलं तर एकदमच सगळीकडून परिस्थिती भरून येते, असं होतं. खूप वाईट दिवस काढले मी. आणि म्हणजे माझ्या आयुष्यात ना अशी खुशी, आनंद असं मी कधी ना असं वाटतच नाही मी कधी असं आनंद घेतला कोणत्या गोष्टीचा. हां, नाही आठवत मला की कोणी मला आनंदाने मला जवळ ये म्हणलं, की कोणी माझा की तू आमची आहे म्हणून असं मला विचारलं. हां, नाही, लहानपणचं सांगते. पण आत्ता आत्ता मात्र सगळे विचारतात, तू आमची आहे, तू ये, तुला काय करायचं आहे, सगळे विचारतात आता. पण कसं आहे ना, आता नाही जावं वाटत मला कोणाकडं.
मला असं वाटतं मी एकटी आहे, स्वतंत्र आहे, ठीक आहे ना. काय कोणाच्या दारात जायचं, जिथं आपलं नाही तिथं जाण्यात अर्थच नाही ना. ते आपलं एकटं एकटं आहे, ठीक आहे. कोणाच्या दारात जाणं नको आणि कोणाच्या घरी येणं नको. जे आहे ते बरं आहे. पण माझी रिअल कहाणी तुम्हाला नक्की सांगा, मी वेळ येईल ना तेव्हा नक्की सांगा.